नमस्कार, स्वागत आहे देवताज कॉर्नरमध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण श्री रामनवमीचे महत्त्व, श्री रामनवमीची पूजाविधी, श्री रामनवमीला कोणते उपाय करायचे आणि श्रीरामाची महत्त्वाची शिकवण कोणती ही माहिती जाणून घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. रामनवमी हा हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र आणि भक्तिमय सण आहे. हा दिवस भगवान श्रीरामांच्या जन्माचा उत्सव म्हणून साजरा केला जातो. प्रभू श्रीराम हे विष्णूचे सातवे अवतार असून त्यांनी सत्य, धर्म आणि न्यायाचे पालन केले. हा सण संपूर्ण भारतात तसेच जगभरातील हिंदू समुदायांमध्ये मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. आता रामनवमी केव्हा आणि का साजरी करतात? तर रामनवमी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमी तिथीला साजरी केली जाते. श्रीरामांचा जन्म अयोध्या नगरीत राजा दशरथ आणि माता कौशल्या यांच्या पोटी झाला. त्यामुळे हा दिवस रामनवमी म्हणून साजरे केला जातो. श्रीरामांचा जन्मकाळ असा होता की त्यांची तिथी चैत्र शुक्ल नवमीला होती. मध्यान्ह म्हणजे दुपारी होता आणि स्थान हे अयोध्या नगरी होता. हा सण हिंदू पंचांगानुसार वसंत ऋतूत येतो. त्यामुळे वातावरणही आनंदमय असे होऊन जाते. रामायणानुसार राजा दशरथ यांना फार काळापर्यंत अपत्यप्राप्ती झाली नव्हती. तेव्हा त्यांनी ऋषी वशिष्ठांच्या सल्ल्याने पुत्रकामेष्टी यज्ञ केला. यज्ञाच्या प्रसादामुळे कौशल्या, कैकेयी आणि सुमित्रा यांना पुत्रप्राप्ती झाली. याच दिवशी माता कौशल्याच्या पोटी श्रीरामांचा जन्म झाला. भगवान श्रीराम हे भगवान विष्णूंचा सातवा अवतार मानले जातात. त्यांनी धर्मांचे पुनर्स्थापन करण्यासाठी आणि अधर्मांचा नाश करण्यासाठी पृथ्वीवरती अवतार घेतला. त्यांनी राक्षसांचा संहार करून पृथ्वीवर धर्म मर्यादा प्रस्थापित केल्या. श्रीरामांचा जन्म दुपारी झाला असल्यामुळे सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावेत आणि पूजेसाठी एक स्वच्छ ठिकाणी श्रीराम, माता सीता, लक्ष्मण आणि हनुमान यांच्या मूर्ती ठेवाव्यात. पूजेमध्ये तुळशीपत्र, फुले, फले, नैवेद्य, गूळ, गव्हाची खीर आणि पंचामृत अर्पण करावेत. आणि कुठे कुठे हरभऱ्याची डाळ आणि गूळ ह्यांचाही नैवेद्य श्रीरामनवमीच्या दिवशी दाखवला जातो. रामरक्षा स्तोत्र, श्रीराम स्तुती किंवा रामायण पठण करावे. त्यामुळे श्रीरामाची कृपा आपल्यावरती होते. श्रीरामांचा जन्मदिवस म्हणून दुपारी 12 वाजता आरती करून श्रीराम जय राम जय जय राम याचा गजर करावा आणि नारळ फोडून प्रसाद सर्वांमध्ये वाटावा.
श्रीरामांना मर्यादा पुरुषोत्तम म्हणून ओळखले जाते. त्यांचा संपूर्ण जीवन प्रवास भक्तांसाठी एक आदर्श आहे. श्रीरामांनी अधर्माविरुद्ध लढा दिला आणि रावणाचा वध करून सत्याचा विजय केला. या दिवशी रामनामाचा जप केल्याने पापाचा क्षय होतो आणि मोक्षप्राप्ती होते. रामनवमीच्या दिवशी पूजा केल्याने घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येते. रामनवमीला विशेष असे उपायही केले जातात. म्हणजेच रामनवमीच्या दिवशी श्रीराम जय राम जय जय राम या मंत्रांचा जप आपण 108 वेळा करायचा आहे. आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. हनुमान आणि श्रीरामांची भक्ती ही अद्वितीय अशी आहे. हनुमान हे भक्त पुन्हा होणे नाही. राम भक्त हनुमानांची उपासना केल्यास कष्ट आणि संकटापासून मुक्ती मिळते. म्हणून ह्या दिवशी हनुमंतांचीही सेवा करण्याला अत्यंत महत्त्व प्राप्त झालेले आहे. तुळशीला जल अर्पण केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि घरात गंगाजल शिंपडल्याने पवित्रता आणि सकारात्मकता निर्माण होते. म्हणून ह्या दिवशी आपल्याला तुळशीला जल अर्पण करायचे आहे आणि घरामध्ये गंगाजल शिंपडून घर स्वच्छ करायचे आहे. कारण तेथे प्रत्यक्षामध्ये श्रीराम अवतरले पाहिजे आणि आपल्याला आशीर्वाद प्राप्त झाला पाहिजे. श्रीरामनवमीच्या दिवशी सुंदरकांड आणि रामचरितमानस पठण केल्याने घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांती निर्माण होते. त्यामुळे याचे पठण जमल्यास तर तुम्ही अवश्य ह्या दिवशी करा. आता रामनवमीच्या दिवशी काही पारंपरिक कार्यक्रमही साजरे केले जातात. म्हणजेच दुपारी 12 वाजता श्रीरामांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. अनेक ठिकाणी श्रीरामांच्या जीवनावर आधारित रामलीला नाट्यप्रयोग केले जातात. काही ठिकाणी श्रीरामांच्या मूर्तींची भव्य मिरवणूक काढली जाते. या दिवशी गरिबांना अन्नदान, वस्त्रदान करणे शुभ मानले जाते. त्यामुळे बहुतेक ठिकाणी अन्नदान करण्याचे कार्यक्रमही मोठ्या उत्साहामध्ये पार पाडले जातात आणि भक्त हा त्यांचा जन्मदिवस अतिशय उत्साहाने साजरा करतात. आता आपण श्रीरामांची आदर्श शिकवण कोणती आहे ते बघणार आहोत. त्यांची आदर्श शिकवण अशी आहे की सत्य आणि धर्मनिष्ठा हा त्यातील पहिली शिकवण आहे. श्रीरामांनी नेहमी सत्यांचे पालन केले. मर्यादा आणि संयम हा त्यांचा दुसरा महत्त्वाचा गुण आहे. ते मर्यादा पुरुषोत्तम म्हणून ओळखले जातात. कर्तव्य आणि भक्ती यामध्ये ते निपुण होते. म्हणजे आपल्या कुटुंब आणि राज्यांच्या भल्यासाठी त्यांनी सर्वस्व अर्पण केलेले होते. त्यांच्यासारखा राजा दुसरा होणार नाही. त्यामुळे रामनवमी हा सण केवळ उत्सव नसून जीवनातील आदर्श शिकवण्याचा एक दिवस आहे. प्रभू रामाच्या शिकवणींना अनुसरून आपणही जीवनामध्ये न्याय, धर्म आणि सत्यांचे पालन करावे.
त्यामुळे रामनवमीच्या तुम्हाला व तुमच्या कुटुंबाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्रीराम तुमच्या आयुष्यामध्ये सुख, शांती आणि समृद्धी घेऊन येवो हीच श्रीरामांच्या चरणी सदैव प्रार्थना. श्रीराम भक्तांसाठी म्हणजेच राम नाम घ्या आणि संकट टळू द्या. रामनवमीनिमित्त प्रभू श्रीराम आपल्याला सत्य, धैर्य आणि मर्यादेचा मार्ग दाखवतो आणि आपल्याला ह्या वळणावरती चालण्यास प्रेरित करतात. आणि ही शिकवण आपल्यासाठी फार महत्त्वाची शिकवण श्रीरामांनी दिलेली आहे. त्यामुळे आपण प्रत्येकाने ह्या मार्गावरती चालण्याचा अवश्य प्रयत्न केला पाहिजे. माहिती आवडल्यास व व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.